अबे तुझ्यासाठीच तर करणं
तर नमस्कार मंडळी, तर आम्ही कंपनीतून आलेलो आज. आज किती वाजले?
खूप जास्त भूक लागून आहे, तर रूमवर जाऊन पाहू काहीतरी बनवू बनवू.
खूप जास्त. जाऊ द्या, थोडस हातपाय गितपाय धुतो, नंतर भेटू तुम्हाला. पण आज रूमवर फायनली आज रूमवर भेटू.
भेटू रूमवर.
आज तर रूमवरच भेटायचं आहे, काही विशेष नाही.
आज भेटू म्हणलं तुम्हाला रूमवरच. तर नमस्कार मंडळी, आम्ही रूमवर आलेला, लागून आहे भूक, तर काहीतरी बनवायचा विचार चालू आहे आमचा.
प्रॉपर
आता कपडे वगैरे चेंज करतो थोडे, हातपाय वगैरे धुतो मस्त.
चेंज करतो, हातपाय गितपाय धुतो. आणि हा आजचा VLOG लई मोठा राहणार आहे आपला, खूप मोठा.
हां, तर फायनली आज तुम्हाला रूमवरचा VLOG पाहायला भेटेल.
आणि आमची कंडिशन मी सांगून देतो आज काय तर हातपाय गितपाय धुतल्यानंतर.
काय कंडिशन आहे, बस बस 5 मिनिटात तुम्हाला भेटतो.
5च मिनिटं थांबा.
नमस्कार मंडळी, तर आम्ही हातपाय धुवून रेडी झालेला आहोत. आता आमचा मसाले भात बनवायचा विचार झालेला आहे.
आपल्यापाशी काय काय आहे? पहिले भात बनवायला लागेल. आता हातपाय गितपाय धुतले आपण मस्त.
काय काय आहे पाहून घेऊ.
तांदूळ तिकडे आहे. चला आता थोडस तुम्ही सर तिकडे होईना थोडसा. तर मित्रांनो, आपण आता तांदूळ घेतलेला आहे नंतर गंजवी. तर आता धुवून आणतो, दोन आणतो, तर थोडस नंतर भेटू आपण.
हा.
एक सेकंड फक्त, काय विषय नाही.
मंडळी, तुम्ही आमचं फ्रीज पाहू शकता. फ्रीजमध्ये भरपूर काही सामान आहे. तर आमचं किचन साईडलाच आहे बिलकुल. मंडळी पाहू शकता.
तर मंडळी बघू शकता तुम्ही, आपल्याकडे आता भात, मसाला भात बनवण्यासाठी कोणते कोणते पदार्थ आहे तुम्हाला दाखवतो. तर टमाटा आहे, आणखीन ही मिरची आहे.
ਬਿੱਲੋ ਬੱਗੇ ਬਿੱਲਿਆਂ ਦਾ ਕੀ ਕਰੇਂਗੀ, ਬੱਗੇ ਬੱਗੇ ਬਿੱਲਿਆਂ ਦਾ ਕੀ ਕਰੇਂਗੀ?
बस का भाई, आई गो ये ना दादा.
मंडळी, आम्ही आता जे आहे आमच्या विषयी अवेलेबल, आम्ही त्याच्यातच मसाले भात बनवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता कमी बजेटात कसा मसाले भात बनवायचा.
क्या बात है, क्या बात है.
तर मंडळी तुम्ही पाहू शकता, पाहूनच घ्या मंडळी तुम्ही.
पाहूनच घ्या आज तर, आज मन भरून डोळे भरून पाहून घ्या.
तर मंडळी पाहू शकता.
तर मंडळी आपण जिरे एवढे टाकून देऊ.
तर मंडळी तुम्ही हे पाहू शकता, हे आमच्या शेतातले जिरा आहे.
येस,
आम्ही शेतात पिकवलेले जिरा आहे आमच्या शेतीमध्ये. आणि हे जे मसाले, हे हळद, हे मीठ आमच्या समुद्रातले आहे. आणि हे पण आमचं सगळं घरगुती आहे.
हे आपलं नरकातलं होईल तिखट आहे.
हे टाकलेलं आहे जिरं. गॅस
आता मिरचीच्या बाबतीत थोडस जोखीम उठवाच लागेल आपल्याला. तो काय म्हणते ते?
हे लवकर टाक, 4 वाजले. कमी कर, कमी कर गॅस. ते टाकून दे, टमाटे टाकून दे म्हणलं बाबू. हो, घालले घालले.
तर मंडळी, तुम्ही पाहू शकता.
कांदा टमाटर.
एक चम्मच टाकू म्हणलं.
एक दोन चम्मच टाक, दोन चम्मच.
दोन चम्मच चालतं म्हणलं. तर मंडळी, आपण बघू शकता दोन चम्मच, दोन चम्मच.
भरून घे ना. हेच खातो ना आपण, वाघ आहो ना. डाल डाल, जल्दी जल्दी डाल बोला.
आपण हे मसाला टाकले.
अबे, जळून जाईन म्हणलं मसाला बाबू, टाकतो पटोपट. हो ना, थोडं ते पाहिजे ना तिकडं वाटस.
हळद जास्त नाही टाकू.
हो, हळद डाल ना. अबे, टाक म्हणलं, थोडीशी टाक अजून. बस.
मीठ डालायचं.
मीठ डाल. हा, वास ऐसा सगळं मीठच मीठ.
टाकून देतो तेवढा. इकडे कुठे दाखवतो तू? असा दाखवू राहिलो मी.
हाँ, बोले इधर क्या बता रहा हो, थोड़ा सा कापून टाक याच्यावर करके.
नहीं, वो एडिट करने के टाइम पे वो आता ना वैसा वैसा बोला नहीं बोल.
अबे, तो वो कर लेंगे ना अपन उसको, उसके उसमें क्या है, पिक्चर में बता दे उतना वो. तर मित्रांनो, तुम्हाला मी टाइम दाखवतो. 3:20. हे आमचं छोटंसं किचन.
हे आमचं किचन, यस.
बरोबर दिसतंय म्हणलं आपलं किचन बाबू, किचन बरोबर दिसतंय.
पद्धतशीर आहे ना? अरे, आपलं कामच पद्धतशीर राहते म्हणलं, आपल्याला आवडतच नाही म्हणलं.
पूर्णच पूर्णच. असं तसं नाही आवडत भाऊ आपल्याला.
नाही नाही नाही,
हा, गिधाडी बिधाडी तर राहतच नाही म्हणलं भाऊ आपण.
पण खतरनाक दिसत आहे. आताही खायची इच्छा होते म्हणलं.
असंही खाऊ शकतो.
असंही खाऊ शकता.
याचे 50 रुपये कापा.
आता पाणी टाकू.
ओव्हर ऍक्टिंगचे 50 रुपये कापा याचे.
50 रुपया कट ओवर एक्टिंग के।
तर जेवलंच का?
बघू शकता जिंदा लाश.
बघू शकतो जिंदा लाश आहे.
हे असं आहे, स्पेशल स्पेशल बेडरूम राहिले ना, असं राहील.
काय काय खायला?
काय का आपल्या फ्रीजमध्ये काय अरे, चिवडा खाले म्हणलं माझ्या बेडरूम मध्ये अजून.
तर बघू शकता मंडळी, आणि इथं भाऊला कॉल केला, गपकन आली. विचार करा म्हणलं. रील पाहिजे आणि आम्ही इकडे चिवडा खातो. तर नमस्कार मंडळी, आपला भात झालेला आहे.
चल बस, रुलाएगा क्या? Thanks. Love you forever.
आता नवीन पिक्चर निघालाय, तर पिक्चर कोणता म्हणला?
फायनली आमचा मसाले भात झालेला आहे.
फायनली आमचा मसाला भात झाला.
फायनली मसाले भात झालेला आहे आमचा. चिवडा पण आहे.
चिवडा पण आहे. क्या बात आहे मुला, चिवडा फायनली. तर मंडळी, हे माझी ताट आली आहे माझ्याजवळ.
फायनली.
हे विवेक सरांची कच्चा वगैरे.
तर मंडळी, थोडासा भात झालेला आहे.
अरे यार, शेट. मित्रांनो, भेटू आपण जेवल्यानंतर उद्या सकाळी डायरेक्ट कंपनीत जायच्या बाबतीत.